तर मी आज ही मटकीची डाळ आहे, तर ही मटकीची डाळ बनवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता ही डाळ मी कशी बनवते. तर ह्या वाटीमध्ये घेते. मी फक्त 2 माणसांसाठी बनवणार आहे, तर मला एवढी डाळ बाद झाली. एवढी डाळ बाद झाली 2 माणसांसाठी. तर आता ही डाळ मी धुवून घेणार आहे. धुवून घ्यायची आणि नंतर कुकरला लावायची. ह्या वाटीने मी 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे. आणि आता ही आपण गॅसवर ठेवून शिट्ट्या काढू 3. तर हे माझ्याकडे तूप आहे, मी थोडंसं तूप टाकणार आहे डाळ शिजताना, कारण आपली डाळ लवकर शिजेल. आणि थोडी थोडी हळद टाकणार आहे, कारण आपल्या डाळीला कलर येईल. आणि आता मी कुकरचं झाकण बंद. तर आपण हीच डाळ करणार आहे. तर ही शिजून अशी दिसतीये. तर आपण हिला आता घोटून घेणार आहे. तर हा माझ्याकडं तांब्या आहे, माझ्याकडं ती हे नाही आहे घोटणी, डाळ घोटायचं, तर मी तांब्यानेच अशी घोटून घेते. याने पण होतं, म्हणजे आपल्याकडे नसतं तर आपण ॲडजस्ट करायला पाहिजे, म्हणून मी याने घोटून घेते. ही अशी झाली, म्हणजे घोटले पण आपले, कारण डाळ आपली चांगली शिजली आहे म्हणून ही बारीक पण झाली. आणि इकडं आपण कढई ठेवली आहे, कढईमध्ये आपण तेल टाकणार. आपण तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. कॅमेऱ्यामध्ये थोडंसं तेल दिसते, पण इथं 2-2.5 चमचे तेल आहे. तर आपण कांदा, जिरं, मोहरी सगळं टाकलेलं आहे फोडणीसाठी. याला आपण थोडं हलवून घेणार आहे, म्हणजे तर आपण याच्यामध्ये आता हे टोमॅटो टाकणार आहे.
तर आपलं हे टोमॅटो हे होते म्हणजे पाणी सोडतं टोमॅटो. तर आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. जर मीठ टाकलं तर लवकर पाणी सोडतं. तर डाळीच्या हिशोबाने आपण मीठ टाकणार आहे सगळ्यात पहिले. तर आपल्याकडे आता जे जे मसाले असतात घरगुती आपले, आपलं टोमॅटोने पाणी सोडले आणि टोमॅटो मॅश पण झाला आहे. तर आपण आता टाकणार आहे मिरची पावडर, कारण आपण 2-3 माणसांचं करत आहे हा मसाला, कारण आपण मसाला डाळ करणार आहे. तर हा कांदा मसाला आहे आणि ही गरम मसाला पावडर आहे. तर आपण एवढंच टाकणार आहे. मीठ तर टाकले आपण आणि आपल्या हळद आपण टाकणार नाही, कारण हळद आपण डाळ शिजवतानाच टाकली होती, तर हळद आपण नाही टाकणार. तर आपण याच्यामध्ये डाळ आता मिक्स करणार आहे. आणि राहिलेलं जे होतं त्याच्यात मी थोडं पाणी टाकले. तर आपली एवढी डाळ झाली आहे. ही अजून मला घट्टच वाटते, अजून थोडी पातळ करायची आपल्याला ही. हे 2-3 माणसांसाठी झालेले आहे. तर याच्यामध्ये मी अजून थोडं पाणी टाकते, म्हणजे गरम पाणी टाकलं तरी काय नाही, गरम पाण्याने उलट स्वाद तसाच राहतो. आणि याच्यामध्ये मी आता वरून थोडी एखादी उकळी आली तर मी कोथिंबीर टाकणार आहे. तर तुम्ही पहा का मी अशी डाळ केली आहे. तर तुमच्या डाळीला अशी उकळी आली पाहिजे, म्हणजे तर अशी उकळी येते. हे जेवढे बुडबुडे दिसतात तुम्हाला त्याला उकळी म्हणतात आणि अशी उकळते डाळ. तर आता ही झाल्याच जमा आहे. तर ही डाळ झाली आहे. तर आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकू, कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करून देऊ. तर ही आपली कोथिंबीर टाकून झालेली आहे. तर अशी छान अशी मटकीची डाळ झालेली आहे आपली. तर तुम्ही एकदा ट्राय करून पहा, छान लागते. म्हणजे दुसऱ्या डाळींपेक्षा ही डाळ छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा.